नमस्कार, मी वैभव, स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आमचा इकडचा शेवटचा दिवस आहे आणि आता निघालो विसावा रिसॉर्टला. आज लग्न असणार आहे, तर चला जाऊया विसावा रिसॉर्टला. रिसॉर्टला पोचलो म्हटलं नाश्ता करून घेऊया, कारण की इकडे आता तुम्हाला सांगतो हळदी सेरेमनी आहे इकडे आणि दोन कपल आहेत, दोन नवरा नवरी आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या एंट्री असणार आहेत. आता हे बघा, नवरा नवरीची एका एंट्री झालेली आहे आणि दुसरीही एंट्री असणार आहे. आता तुम्हाला दोन्ही एंट्र्या दाखवतो. आता या गन दिसत आहेत तुम्हाला, कलर वेगवेगळे येतात, त्या सगळ्या डिझाईन करणं आणि कुणाला काय देणं हे सगळं आमच्याकडे आहे. म्हणजे एंट्र्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, लग्न असेल, संगीतच्या असतील किंवा एंगेजमेंटच्या असतील. आता इकडे बघा, माणसं कमी वेटर जास्त. इकडे बचपन की यादें म्हणून एक काउंटर होता, त्यामध्ये लहानपणी जे काही लोक सगळे खायचे, गोळ्या असतील, आंबे असतील. आणि इकडे आता तुम्हाला सांगतो विंटेज कार आले, क्योंकि इधर इधर जगह नहीं है ना, जब कॉल करके तब तुम आ सकते हो. इधर छाव भी नहीं है किधर.
पहले दवा लेके आते हैं अब भाई.
ही रोल्स रॉयल्स जी गाडी आहे ना, विंटेज कार, ही पण आम्ही एंट्रीसाठी मागवलेली आहे. ही आल्यानंतर मी ह्याला पार्किंग बघितली, कारण की जेव्हा एंट्री असणार आहे ना तेव्हा बारातमध्ये ह्याचा यूज आहे. आणि त्यानंतर मी इकडे आलो, हळदीचा जिकडे कार्यक्रम चालू होता तिकडे. आता इकडे जवळजवळ हळदी दोन्ही कपलच्या झालेल्याच आहेत. आता फॅमिलीनं बोलवलं आहे, एक छोटी मीटिंग असणार आहे. अविनाश आणि मला ते समजावून सांगतात काय काय करायचं आहे.
क्या कोई लोग आते नहीं, मतलब आपका फैमिली का एक बाजू में रहेगा ना, साफे वाले लोग के बाजू में, तो बांधने के लिए वो बोल सकता है कि लोगों कैसा कोई बोलेगा.
इकडे रात्री ग्रँड वेडिंग असणार आहे. आता हे स्टेज तयार होतंय, रात्री बघा कसं दिसतंय. खूप धावपळ चालू आहे आणि ऊन पण खूप आहे, कारण की कोण येतं आहे गेटवर, कोण आलं तर आत जायचं, कारण की प्रत्येक ह्याचा डिस्टन्स लांब आहे. संगीतचा जो स्टेज आहे तो थोडा लांब, त्याच्यापेक्षा अर्धा एक किलोमीटर लग्नाचा स्टेज, त्यामुळे धावपळ खूप आहे. आणि प्रत्येक एंट्रीवाले येतात आणि ते आले की असं गेटवर यायला लागतं बघायला, त्यामुळे आज खूपच धावपळ आहे. आता ही तुम्ही सगळी गाडी बघितली, आता ओपन केलेली आहे कारण आता एंट्री असणार आहे. ही एक नवरा वापरणार आहे एंट्रीसाठी आणि इकडं आता दुसरा एक नवरा असणार आहे, या घोडीवर असणार आहे. आता गाडी रेडी आहे, थोड्याच वेळात बारात चालू होईल. आणि आता नवरा पण आलाय. आता बारात काय असते बघा, आता बारात खूप धमाल असणार आहे बारातमध्ये, कारण की दोन लग्न आहेत त्यामुळं गर्दी भरपूर आहे. आणि नाशिक ढोल पण आम्हीच मागवलेला आहे. त्यांनी आता 50 लोकांचा नाशिक ढोल आहे, म्हणजे 25 जण एका पार्टीला आणि 25 एका पार्टीला. आता बघा बारात चालू झालेली आहे.
बारातमध्ये बघा स्पायरोगन आहे, मला हे स्पायरोगन द्यायचं थोड्या वेळानंतर. आणि असं पेपर ब्लास्ट असतील, परत तुम्हाला सांगतो पुढे तुम्हाला फायर बघायला मिळेल. हे सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. आता नवरा विंटेज कारमधून उतरून तो स्वतःच्या कारमध्ये बसलेला आहे. विंटेज कारचं काम इथंपर्यंतच होतं, आता तो त्याच्या गाडीतनं एंट्रीपर्यंत जाईल. आणि आता मंडप पुढे आहे तयार केलेला, तिथंपर्यंत एंट्री असेल. आता दोन नवरे आहेत, आता हे दुसऱ्या नवऱ्याला पण दिलेले आहे फायर स्पायरोगन. आता दोघे पण पोहोचलेत, आता एंट्री होईल. आता पहिला नवरा आहे त्याची एंट्री आहे, आता एकदम ग्रँड एंट्री असणार आहे. हे बघा डान्सर्स वगैरे हे सगळे स्पायरो असतील आणि धमाल एंट्री झालेली आहे पहिली. आता तुम्हाला दुसरी पण एंट्री दाखवतो. अशा ह्या चार एंट्री असणार आहेत प्रत्येकांच्या वेगवेगळ्या. आणि इकडे आहे दुसरा नवरा. प्रत्येक एंट्रीला अशा डान्सरची थीम वेगळी आहे, डान्स म्हणा किंवा ते प्रॉपर्टीज त्यांनी जे वापरल्यात त्या दुसऱ्या. ही आता दुसऱ्या नवऱ्याची एंट्री. आणि ही एंट्री झाल्यानंतर आता दोन नवरी असणार आहेत आणि त्या दोन नवरीच्या एंट्री तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही बघा तुम्हाला कशा वाटतात एंट्र्या. दोन्ही सक्सेसफुल एंट्री झालेल्या आहेत. आता दोन नवरींच्या वेगवेगळ्या थीमने एंट्री असणार आहे. ही आहे दुल्हन चादर आणि मागं ते दिसतंय तो एक वेगळ्या पद्धतीचा डोर आहे. इकडे डान्सर्स पण रेडी आहेत. ही वेगळ्याच थीमने ह्यांची एंट्री होणार आहे. आणि हे सगळं दिसतंय ना ते प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या लोकांकडून करून घेतलेल्या असतात आणि स्पायरोवाले लोक जे असतात ते वेगळे असतात. हे सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज करून घेतो. एकदम रॉयल एंट्री होत आहे. आता तुम्हीही बघतच असाल, कसं वाटतंय तुम्हाला बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये कशा एंट्री आहे. आणि तुम्हाला सांगतो खूप मला वाटतंय 3,500-4,000 पब्लिक असेल ही एवढी टोटल, एवढी सगळी बसलेत ते पुढे. आणि आता हे बघा नवरी आलेली आहे, आता इकडे नवरा तिचा वेट करत आहे. आता एंट्री खूप छान पद्धतीने झालेली आहे ही. या ज्या मुवमेंटला ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत ते होणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यांनी एवढा खर्च केलेला असतोय भयानक. त्यासाठी तर खूप धावपळ असते बघा. आता सगळी टीम खाली उभ्या आहेत, फोटोग्राफर्स असतील, वर्कर्स लोक असतील, खूप खूप लोकांना इकडे काम करावं लागतं. पहिल्या नवरीची एंट्री झालेली आहे आणि आता असणार आहे दुसऱ्या नवरीची एंट्री. आता बघा इकडे पण थीम वेगळी आहे, पहिलीला मशाल आणि काय काय वेगळंच होतं. इकडे आता फुलं वगैरे असे आहेत आणि आता ही दुसरी एंट्री चालू होते. आता ही बघा कशी असणार आहे एंट्री.
लग्नाची शेवटची स्टेप म्हणजे वरमाला. आता वरमाला झालं की लग्न संपलं. आता 3 दिवस कसे गेले इकडे विसावा रिसॉर्टमध्ये समजलंच नाही. खूप मजा आली. हॅलो गाईज, आज दिवसभर एवढी धावपळ होती तुम्हाला सांगतो. सकाळी 7 पासून काम चालू आहे, आता रात्रीच्या 10:30 वाजलेत आणि आता आम्हाला जेवायला जायचं आहे. दुपारचं पण जेवण काही गडबडीत केलेलं नाही आहे आणि एवढा कंटाळा आलेला. आणि आता जरा रूममध्ये आलो कारण पॅकिंग पण करायचं होतं, कारण की आज आम्ही निघतोय आणि आज आमचा तिसरा दिवस होता आणि एवढी धावपळ होती कारण की एंट्र्या एवढ्या होत्या आज. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि अविनाश, काय सांगशील, कसा वाटला तुला इव्हेंट?
खरंच खूप आता वैभव च्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, खूप म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते म्हणजे खूप बारकाईने पाहावं लागतं, कारण या गोष्टी करायच्या असतात, ते कधी कधी टेक्निकल प्रॉब्लेम येतात. त्यामुळे पण कसं असतं, एखाद्या जर तुमचं कॉर्डिनेशन चांगलं असेल, तुमचा एक चांगला ग्रुप असेल, जसं की हा कॉर्डिनेशन करतो, तुम्ही बघितलं कशा प्रकारे आम्ही ते एकदम वेळेमध्ये किंवा कशा प्रकारे त्याचं एंट्री होतात किंवा ते सर्व कार्यक्रम मॅनेजमेंट कसं होतं तसं तुम्ही पाहिलं असेल.
आणि त्याच वेळात त्या एंट्री होणे गरजेचं आहे, कारण की थोडंसं इकडे इकडे पण होऊन चालत नाही एखादी गोष्ट.
गरजेचं असते, कारण प्रत्येक वेळेचा ते मुहूर्त असतं किंवा एक मुवमेंट असते, ती कॅच झाली पाहिजे त्या कॅमेऱ्यामध्ये. फोटोग्राफर्स या प्रत्येक लोकांचं एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काम असतंय आणि खूप तुम्हाला याच्यामध्ये सगळं पाहायला भेटतंय कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे हे काम होतंय सगळ्या गोष्टीचं. आणि नक्की तुम्ही पहा, त्याला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर मंडळी, आता आम्ही निघतोय, आता जेवतो आणि आम्ही आता मुंबईसाठी निघतोय. आता मुंबईला जायला आम्हाला 2.5 ते 3 तासाचा प्रवास असणार आहे. तर आज इथंच थांबतो. आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा आणखीन एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.